डोळ्याचा भाव. रात्री दहा अकराची वेळ. शहरात निजानीज झाली होती. दिवसा गर्दी गोंगाटाने गजबजून गेलेले शहर आता शांत होते. अशा शांत वेळी शहरातील रिकाम्या रस्त्याने एक भिकारी मोठमोठ्याने ओरडत चालला होता. देवा, तू मला काही दिले नाहीस. मला राहायला घर नाही, अंगावर घालायला कपडे नाहीत, भरपूर खायला प्यायला नाही. देवा, तू माझ्यावर फार अन्याय केलास रे. त्या गल्लीत एक श्रीमंत माणूस राहत होता. लांडी लबाडी न करता सचोटीने व्यापारधंदा करून त्याने पुष्कळ पैसे कमवले होते. त्यावेळी तो एका नामांकित गवयाचे गाणे ऐकत आपल्या दिवाणखान्यात बसला होता. गाणे छान रंगले होते आणि तशात भिकाऱ्याचे ओरडणे ऐकू आले. देवा, तू मला काही काही रे दिले नाहीस. आनंद होईल अशी एखादी जरी गोष्ट माझ्यापाशी असती तरी मी तक्रार केली नसती. पण देवा, तू मला भिकाऱ्यापेक्षा भिकारी केलं आहेस. गाण्यात रमलेले त्या श्रीमंत माणसाचे मन ते ओरडणे ऐकून कळवळले. त्याने हात वर करून म्हटले, गवई महाराज, माफ करा, थोडा वेळ गाणं थांबवा. आणि त्याने आपल्या नोकराला रस्त्यावर पाठवले. नोकर भिकाऱ्याला थांबून म्हणाला, आमचे धनी तुला बो वर बोलावत आहेत, जरा वर चल. भिकारी थोडा घाबरला. असे बोलावणे त्याला कधी आले नव्हते. त्याला वाटले, हे मोठे घर कोण्या मोठ्या अधिकाऱ्याचे असेल. आपल्या ओरडण्यामुळे त्याला राग आला असेल. काय होईल, फार तर रट्टे मिळतील, हळू आवाजात ओरड अशी ताकीद मिळेल. मग तो भिकारी त्या श्रीमंतापुढे जाऊन उभा राहिला. श्रीमंताने त्याला विचारले, बाबा रे, तू रस्त्यानं काय ओरडत चालला होतास? महाराज, मी तुमचं नाव नाही घेतलं. मी आपला देवाच्या नावाने ओरडत होतो. का बरं? देवानं असं तुझं काय वाईट केलंय? महाराज, देवानं मला काहीही दिलं नाही. तुमच्यासारखा मोठा वाडा नाहीच, पण साधं घर सुद्धा नाही. तुमच्यासारखे रेशीम कपडे तर नाहीच, पण अंग झाकण्यापुरते कपडेही त्यानं मला दिले नाहीत. श्रीमंताने विचारले, तुला पैशाची गरज आहे का? पैसे मिळाले तर यापैकी काही गोष्टी मी विकत घेईन. मी पैसे देईन, त्याबद्दल तू तुझी काही वस्तू मला दिली पाहिजेस. भिकारी म्हणाला, सावकार, माझी गरिबाची चेष्टा करताय. तुम्हाला द्यावं असं माझ्यापाशी काय आहे? श्रीमंत म्हणाले, मला तुझा एक डोळा पाहिजे, देशील? डोळा? खुशाल घ्या की. काय किंमत घेणार? शंभर रुपये घेईन. ठीक आहे दिवाणजी, द्या याला शंभर रुपये. एकाएकी भिकाऱ्याला वाटले, आपण सांगण्यात काही चूक तर केली नाही. तो घाईघाईने म्हणाला, नाही महाराज, थांबा, मी एक हजार रुपये घेईन, म्हणजे दहा शंभर.
काही हरकत नाही दिवाणजी, दहा शंभर द्या. भिकारी गोंधळला. इतक्या लवकर सौदा ठरत आहे तेव्हा आपण फारच कमी किंमत सांगतोय. दहा शंभर ही काही डोळ्याची खरी किंमत नसावी असे त्याला वाटले. महाराज, मी दहा हजार घेईन. ठीक आहे दिवाणजी, याला दहा हजार रुपये द्या. आता मात्र भिकारी फार गोंधळला. बाजारात डोळ्याचा भाव नक्की काय आहे हे त्याला कळेना. तो पुन्हा ओरडून म्हणाला, महाराज माफ करा, मला एक लाख रुपये म्हणायचे होते, ते चुकून तोंडातून दहा हजार गेले. काही हरकत नाही, एक लाख घे. भिकारी गप्प झाला. त्याच्या मनात विचार आला की एका डोळ्याची किंमत जर एक लाख रुपये तर काय दोन डोळ्याचे म्हणजे दोन लाख, दोन कान म्हणजे चार लाख, एक नाक म्हणजे आणखीन एक लाख. मग डोळे, कान, नाक, हात, पाय या सगळ्या शरीराची किती किंमत असेल? शिवाय हातपायाचा भाव नक्कीच जास्त असणार. म्हणजे एका एका हाताचे दोन दोन लाख आणि हे पाय, हे डोके त्याचे किती लाख? भिकाऱ्याला हिशेब जमेना. किती लाखाचे हे शरीर आहे हे त्याला नक्की समजेना. तो शरमला आणि श्रीमंतापुढे वाकून हात जोडून म्हणाला, महाराज, मी देवाला फुकट दोष दिला. त्यानं मला धडधाकट शरीर दिलं आहे, म्हणजे पुष्कळ दिलं आहे. माझी ओरड खोटी आहे, क्षमा करा. बालभारतीच्या जुन्या आठवणीतील हा पाठ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवून आपल्या मित्रांना पण शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.